नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Zamini Haqikat YouTube channel.
नमस्कार मित्रांनो, जमिनी हकीकत यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. सात ऑगस्ट शुक्रवार रोजी आळंद येथील जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालयात सहायता फाउंडेशन तर्फे सामाजिक उपक्रम राबवून कदीर पठाण यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना शालेय पिशव्या, वह्या, पेन आदी साहित्य वाटप करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासाला नवीन ऊर्जा मिळाली असून पालक आणि शिक्षकांनी याचे मनापासून स्वागत केले. तसेच विद्यालयाच्या परिसरात छायादार वृक्ष लावून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला गेला. विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि थंड पाणी मिळावे यासाठी पाणी ठेवण्याचा जार शाळेला भेट देण्यात आला.
शेठ पठाण यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे शाळेमध्ये आणि योगायोग आहे की त्यांनी आमच्या शाळेसाठी आमच्या विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, खाऊ, काही मुलांना दप्तर आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मुलांना पिण्याच्या पाण्यासाठी जार आणि पफ या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शाळेचे मुख्य.
त्याबद्दल त्यांचं मनापासून मी शाळेच्या वतीने, सर्व आमच्या शालेय व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आभार मानतो. आणि आज या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी मनोगत व्यक्त केली. मी धन्यवाद देतो आदरणीय लवंगे साहेबांना की स- साहेब, आपण खरोखर आदर्श आहात की आपण आपल्या वाणीतून या ठिकाणी एक मर्मभेदी आणि एक मार्मिक असं समर्पित असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आणि खरंच ही आजच्या काळाला ही गरज आहे की मी तर म्हणेल की आपण सेवानिवृत्त असल्यामुळं आता इथून पुढे जे गावागावात जे सप्ताह होतात, त्या सप्ताहामध्ये जर आपण असं व्याख्यान दिलं तरी आजच्या समाजाला काळाची गरज आहे की जनमानसामध्ये या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत की माणसं माणसाला जोडली जातील, माणसाची मनं जी विखुरलेली आहेत ती जवळ येईल. असो, मी आदरणीय अं, आमचे शालेय कमिटीचे अध्यक्ष गायकवाड साहेब यांना विनंती करतो की आपण यावं आणि आदरणीय कदीर शेठ बनेका पठाण पठाण साहेब, त्यानंतर लवंगे साहेब, जाधव मामा, अं, या सर्व मान्यवरांना, अं, त्यानंतर नामदेव पायगव्हाण, आईनाथ पाटील पायगव्हाण चेअरमन, या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी केक कापून आदरणीय कदीर शेठ पठाण यांचा वाढदिवस अ, साजरा करावा.
लय बेअदब वाटली.
आज आमचे मित्र कदीर शेठ पठाण यांचा वाढदिवस असल्याने आज शाळेमध्ये मुलांना दप्तर, वही, पेन आणि जे मुलांना गरजू मुलांना, ज्या मुलांना दप्तर नाही त्या मुलांना दप्तरही आहे. आज मी एक असं सांगू शकतो, मुलगा बापाचा हा हा सगळ्यात मोठा आधार आहे आणि मुलांनी बापासाठी कितीही केलं तरी हे कमीच आहे. आमचे मित्र आत्ताच सांगितलं त्यांनी की मुलगा हा बापाचा एक आधार आहे आणि मुलाचं मुलाचंही कर्तव्य आहे की बापासाठी काहीतरी करून दाखवायचं. पण सेठ, मी आज एक सांगू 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 इच्छितो की खरंच समीर भैया, तौफिक पठाण आणि तुझ्या पठाण यांनी आज तुमचा वाढदिवस साजरा केला. आज एक मनात अशी खंत वाटते की खरंच मुलं हे असे काहीतरी वळण चांगलं लागलं. आणि असो सर्व मुलांना माझी एक विनंती आहे, आई वडिलाचा आदर करा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करा. आपल्याला शाळेमध्ये प्रार्थना सर्वांना सांग सांगितलं जाते की प्रार्थना ही होती, तसंच वागण्याचं कृत्यही तसंच वागा. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सीडीओ यांचं स्वागत तुझ्या पठाण करेल. त्यानंतर साताळ्याचे सरपंच फारुख भाई यांचं स्वागत पण होणार आहे. यानंतर केक तर खरं कापायचा नव्हता, कारण की नगराध्यक्ष बनेगा पठाण साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. यांचा सत्कार तुझ्या पठाण करेल.
शाळेतर्फे केक.
आमच्या या ठिकाणी आदरणीय कदीर शेठ पठाण.
याला म्हणा बाजूला आहे ना जरा. हो, या माणसाला म्हणा बाजूला आहे.
यानंतर आपले माजी नगराध्यक्ष बनेगा पठाण हे दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त सीडीओ यांचं स्वागत तुझ्या पठाण करेल.
बाजू बाजूला ठेवा.
त्यानंतर साताळ्याचे सरपंच फारुख भाई यांचं स्वागत पण होणार आहे. यानंतर केक तर खरं कापायचा नव्हता, कारण की नगराध्यक्ष बनेगा पठाण साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. यांचा सत्कार तुझ्या पठाण करेल. शाळेतर्फे केक.
आमच्या या ठिकाणी आदरणीय कदीर शेठ पठाण.
याला म्हणा बाजूला आहे ना जरा. हो, या माणसाला म्हणा बाजूला आहे.
यानंतर आपले माजी नगराध्यक्ष बनेगा पठाण हे दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतील.
बाजू बाजूला ठेवा.
मोबाईलवरून डायरेक्ट संपर्क होतो. कुठे कोणी नातेवाईक घरी येणे, मुक्कामाला राहणे हा प्रकारच राहिलेला नाही. पण इथे बसलेली काही वरिष्ठ मंडळी यांना आठवत असेल कधी आपली आत्या किंवा कधी आपली काकू हे कधी आपल्या घरी आले तर रात्र रात्रभर आपण गप्पा मारायचो, रात्र रात्रभर बोलायचो. दोन दिवसानंतर तिला वाटी लावायला आपण जर स्टँडवर गेलो आणि ती बसमध्ये बसली आणि त्यांनी फक्त असा हात काढला तर सोडायला आलेल्या लोकांचे डोळे पाणवायचे होते. आता हा प्रकार दिसतो का हो कुठं? हा कुठेही दिसत नाही. म्हणून आता काय तरी आपल्याला एकत्र येण्यासाठी हे जे समीर भैयांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या त्या बहाण्याने का होईना आपण काही लोक जवळ आलो, एक दुसऱ्यासाठी आपण चार गोष्टी करतोय, कदीर भाईंची स्तुती करतोय की बाबा तुमचा वाढदिवस आहे, त्यांना एक उत्साह येतोय की चला आपला आज वाढदिवस झाला, त्यांचा आजचा दिवस आनंदात जाईल. आणि माणसांनी आता आनंदात जगणंच बंद केलं हो.
तुम्हाला दिसतात का कुठे आनंदात लोक मस्तपैकी हसताना, बोलताना किंवा मस्त ते जसा असा आनंद हिरवून गेल्यासारखं गेलेलं आहे. कधी कधी मी असंही पाहिलेलं आहे, सरपंच आहे, इतकी परिस्थिती वाईट झालेली आहे की आपण मौतीला जातो, तिकडे प्रेत जळत असतं आणि इकडे बरीच मंडळी त्या मोबाईलवर खेळत असतात. किती प्रेम कमी झालं, काही राहिलंय का या सगळ्या गोष्टी? आणि बरं, आनंद व्यक्त करण्यासाठी, आनंदित राहण्यासाठी काही लागतं का? काही लागत नाही. तुम्हाला सांगतो, आनंदित राहण्यासाठी फक्त या भूतलावर ते मनुष्यच एक असा प्राणी आहे की त्यांना व्यक्त होता येत, त्यांना बोलता येत, त्यांना हसता येत, त्यांना एक दुसऱ्याचे विचार मांडता येतात. त्याशिवाय दुसरं कोणीही तुम्ही पाहिलं नसेल की एखादी ताई गोठ्यामध्ये गेली आणि अरे वा वा वा, तिथं काय ते बैल आमचे बांधलेले होते, म्हशी बांधलेल्या होत्या आणि ते जोरजोराने माझा हसून त्यांनी स्वागत केलं, असं कधी पाहिलं नसेल आपल्याला. मग माणसाला परमेश्वराने इतकी चांगली गोष्ट दिलेली आहे, इतका आनंदात राहण्याचं तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे, तरी माणसं राहत नाही. आणि काय करणार आहे आपण शेवटी? हे दोनच गोष्टी आहेत तुम्हाला सांगतो. एक तर इथं सोडून जा, नाही तर तुकोबा रायांसारखं वाटून जा. याच्याशिवाय आपण काही करू शकणार नाही. परमेश्वर बघा, परमेश्वर किती विचारी आणि परमेश्वराने काय काय द्यावं आपल्याला. परमेश्वराने तुमच्या कुटुंबामध्ये कोणीतरी जन्माला येणार आहे ही बातमी तुम्हाला नऊ महिने अगोदर कळते की कोणीतरी जन्माच्या जन्माला येणार आहे, नऊ महिने अगोदर कळतं आपल्याला. आणि जाण्याची बातमी आपल्याला नऊ मिनिटं सुद्धा अगोदर कळत नाही. किती त्या परमेश्वराचे आपल्यावर उपकार आहे, तरी माणसं एक छोट्या छोट्या बंधाऱ्यासाठी, छोट्या छोट्या एक एकर दोन एकर मी विकून टाकेल, परंतु याची जिरवल्याशिवाय राहणार नाही, या वादातच मनुष्य अडकलेला आहे. आणि काय आहे शेवटी तुम्ही, मी सांगतो की मी कितीतरी मी पोलीस खात्यामध्ये छत्तीस वर्ष काम केलं, कितीतरी प्रकरण मी माझ्या जवळून मी पाहिलेले आहे. भावा भावांनी मी साहेब दहा वर्ष झाले भावाच्या घरी गेलो नाही.
पाच वर्ष झाले बहिणीचं तोंड पाहिलं नाही, मग कधी जाणार आहे? तिचा अंतिम संस्कारासाठी साडी आणि चोळी घेऊन जाणार आहे. मित्रांनो, व्यक्त व्हा. प्रेम हा कुठेतरी मिळणार आहे, हा कुठं बाजारात मिळणारी वस्तू नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा थोडासा विचार करून माणसाने जीवनामध्ये वागलं पाहिजे मित्रांनो. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करेन. बालकांबाबत बऱ्याच काही गोष्टी मला खरे खरं म्हटलं तर तुम्हा लोकांशी खूप गप्पा मारावं असं वाटतंय की मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये पुढे काहीतरी करायचं असेल तर काहीतरी ध्येय तुम्हाला डोक्यामध्ये बांधावं लागेल. तुम्ही एक ध्येय करा, विचार करा. तुम्ही जोपर्यंत पेटून उठणार नाहीये तोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये काहीही करणार नाहीये, काही तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही ठरवा. मी शिक्षक वर्गांना, गुरुजनांना विनंती करेल की या मुलांना आई वडील हे अभ्यास करा अभ्यास करा हे सांगतात, त्याच्यापेक्षा मी उलट सांगतो की त्यांना हे समजावून सांगा की तुम्ही अभ्यास का करायचा. या लोकांना, मोठ्या मोठ्या लोकांना श्रीमंताच्या बिल्डिंग दाखवू नका, मोठे मोठे पुढारी दाखवू नका, यांना झोपडपट्टीमध्ये घेऊन जा. तिथं उघडे नागडे राहणारे मुलं बाळ, तिथं कसं तरी आपले पोट भरणारे आई वडील, ते जाऊन दाखवा त्यांना. जर तुम्हाला जीवनामध्ये असं व्हायचं आहे की मोठं व्हायचं आहे, तुम्हाला अभ्यास का करायचा आहे, गुरुजनांना विनंती करेल की या पद्धतीने या मुलांना सांगा. मित्रांनो, मी बोलण्याच्या ओघामध्ये मी टाइम विसरलेलो आहे. खरं म्हटलं तर मला खूप बोलावंसं वाटतं. आणि समीर भैया वडिलाचा वाढदिवस साजरा करतात हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट जाता आता सांगेल तुम्हाला. जसं मगाशी आमच्या सरपंच साहेबांनी सांगितलं सांगितल्याप्रमाणे की कुठले मंदिर मस्जिद हे नाही आहे, आई वडील आपल्या घरात आहे हेच आपले परमेश्वर आहे. आणि जगातला आई वडील हे एकच असे व्यक्तिमत्व असतं की माझा मुलगा मोठा झाला, माझ्या मुलाने काहीतरी केलं, माझ्या मुलाने काहीतरी मोठी नोकरी लागली किंवा समाजसेवा करतो किंवा काहीतरी चांगले काम करतो, सगळ्यात जास्त आनंद होणारा फक्त हा एक व्यक्ती असतो. आपल्या मुलीबाळींचे लग्न होईपर्यंत मुलं वडील आपल्याला खूप खूप असे कठोर वाटतात, परंतु त्यांचा प्रेम हा अंतःकरणामध्ये असतो. कदीर भाईंची माझी खूप जुनी ओळख आहे. मी पी एस आय पासून एस पी होईपर्यंत जेव्हा जेव्हा आळंदला माझं चक्कर व्हायचं त्यावेळेस कदीर भाई मला भेटायचे. आवर्जून मी आलो, माझी माझी भेट झाली नाही तर ते मला घरी येऊन भेटायचे. अत्यंत गरीब कुटुंबातून, आणि त्यांनाच काय गरीब कुटुंबातून, त्यांच्यापेक्षाही गरीब कुटुंबातून मी आलेलो आहो. आणि आज फक्त कष्टाच्या जोरावर आपण लोकांच्या आशीर्वादाने, गावकऱ्यांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी उभा आहो. मित्रांनो, एवढं बोलून परत कदीर भाई आणि आदरणीय बनेका भाई या ठिकाणी आले, त्या दिवशी माझ्या कार्यक्रमाला आवर्जून आले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तुमचं आयुष्य शंभर वर्ष हो, आम्हाला परत परत तुमचा अशा पद्धतीचा तुम्हाला शुभेच्छा देण्याचा प्रसंग येऊ, एवढं बोलून मी माझं हे लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपलं सखोल असं मार्गदर्शन या चिमुकल्या विद्यार्थ्यांना लाभलं, कारण की आपल्या खूप गरीब परिस्थितीमधून तुम्ही पुणे जिल्ह्याचे एसीपी झालेला, म्हणजे खूप गरीब परिस्थिती, आपल्या उमरावती गाव बाजूच्या गावचे साहेब आहे आणि खूप हालाकीच्या परिस्थितीत साहेब एसीपी झाले, पण साहेबांना कधी ग्रासरूट आपली जी ग्रामीण भागातली ही शैली ती सोडली नाही. आणि साहेबाला बघून एक असं वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पियेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. तसं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना हा जो कार्यक्रम घेण्याचा योग आहे यासाठीच आहे का तुम्ही जे विद्यार्थी आहे उद्याचे भविष्य आहे आणि शिक्षण हे आपल्याला खूप गरजेचे आहे. शिक्षण आपल्याला मिळालं तर ते वाघिणीच्या दुधासारखं आहे आणि जो ते वाघिणीचं दूध पिएल, जो शिक्षण घेईल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. बरेचशा वक्त्यांना बोलायचं होतं, टाइम बी खूप झालेला आहे, आता सर्वच मान्यवर आलेले.